नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
सीतेला शोधायाला राम भटके वनाला, सीतेला शोधायाला राम भटके वनाला, मित्र मिळाले हनुमान, आनंद झाले प्रभुराम. सीतेला शोधायाला राम भटके वनाला, मित्र मिळाले हनुमान, आनंद झाले प्रभुराम. मारली ती उडान समुद्र ओलांडून, मारली ती उडान समुद्र ओलांडून, रावणाच्या बागेमध्ये आला हा उतरून, रावणाच्या बागेमध्ये आला हा उतरून, तेथे मुक्काम केला सीतेशी तो भेटला, तेथे मुक्काम केला सीतेशी तो भेटला, तेथेही बोले राम राम, आनंदी झाले प्रभुराम, आनंदी झाले प्रभुराम. सीतेला शोधायाला राम भटके वनाला, मित्र मिळाले हनुमान, आनंद झाले प्रभुराम, आनंद झाले प्रभुराम. सीतेने विचारिले बाबा तू कोण आहे, सीतेने विचारिले बाबा तू कोण आहे, हनुमानजी म्हणाले रामाचा दूत आहे, हनुमानजी म्हणाले रामाचा दूत आहे. आनंदी झाली सीता बोले दाखव आता, आनंदी झाली सीता बोले दाखव आता, नाव काय आहे तुझे सांग, आनंदी झाले प्रभुराम, आनंदी झाले प्रभुराम. सीतेला शोधायाला राम भटके वनाला, मित्र मिळाले हनुमान, आनंदी झाले प्रभुराम, आनंदी झाले प्रभुराम.
तुकड्या दास म्हणे धन्य तो भक्त झाला. तुकड्या दास म्हणे धन्य तो भक्त झाला. रावणाच्या बागेमध्ये सीतेचा शोध केला. रावणाच्या बागेमध्ये सीतेचा शोध केला. त्याने मदत केली राम सीता भेटवली. त्याने मदत केली राम सीता भेटवली. धन्य तो आहे बलवान. आनंद झाले प्रभुराम. आनंद झाले प्रभुराम. सीतेला शोधायाला राम भटके वनाला. मित्र मिळाले हनुमान. आनंद झाले प्रभुराम. आनंद झाले प्रभुराम. आनंद झाले प्रभुराम.